खंडणी आणि खून प्रकरणातील मुख्य आरोपी Vishnu Chate याला न्यायालयीन कोठडी दिली जात असताना न्यायालयात सरकारी वकिलांची अनुपस्थिती, मोक्कासारखा गंभीर गुन्हा आरोपींना नोंद झालेला असतानाही गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सरकारी वकिलांनी गैरहजेरी कशी लावली, असे सवाल आज दुपारपासून विचारले जातात. सरकारी वकील कोल्हे यांनी तपास अधिकाऱ्यांकडे बोट दाखवून त्यांनाच आरोपीचा तपास करायचा नव्हता असे सांगत त्याच कारणास्तव मी न्यायालयात हजर राहिलो नाही असे स्पष्टीकरण दिले. आरोपी चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळणे हे तपास अधिकाऱ्यांचे मोठे अपयश मानले जात आहे. आवादा कंपनीची दोन कोटींची खंडणी आणि देशमुख खुनातील आरोपी Vishnu Chate याची पोलीस कोठडीची मुदत संपली असल्याने त्याला सोमवारी केज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. मात्र सुनावणीवेळी सरकारी वकील अॅड. कोल्हे हेच गैरहजर राहिले. आरोपीचे वकील सचिन शेप यांनी तपास अधिकाऱ्यांच्या तपासावर संशय व्यक्त करत आरोपीच्या पोलीस कोठडीची गरज न्यायालयाच्या युक्तिवादात केली. न्यायालयाने तो युक्तिवाद ग्राह्य धरत Vishnu Chate याला अठरा तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. न्यायालयात सुनावणीला हजर का राहिला नाहीत, सरकारी वकील कोल्हे म्हणाले, आजच्या सुनावणीआधी माझे तपास अधिकाऱ्यांबरोबर बोलणे झाले, परंतु आरोपींची जवळपास चोवीस दिवस चौकशी केल्याने आता चौकशीची गरज नसल्याचे तपास अधिकाऱ्यांनी मला सांगितले. जर आरोपीची पोलीस कोठडी मागायची नसेल तर मग न्यायालयात जाण्याचे काम काय? त्यामुळे मी न्यायालयात गेलो नाही, असे सरकारी वकील अॅड. कोल्हे यांनी न्यूज एटीनशी बोलताना सांगितलं. सीआयडी आणि एस आय टीने Vishnu Chate याची जवळपास चोवीस दिवस चौकशी केल्यानंतरही पोलिसांना त्याच्याकडून हवी ती माहिती मिळाली नाही, ना त्याचा नाशिकमधला मोबाईल मिळाला. त्यामुळे Vishnu Chate याची पोलीस कोठडी नेमक्या कोणत्या कारणासाठी न्यायालयाला मागायची असा प्रश्न तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांना पडला होता. गेल्या सुनावणीवेळी न्यायालयाने तपास अधिकाऱ्यांना काही खडे सवाल करत झापले होता. त्यामुळे आज चाटेची पोलीस कोठडी मागितली गेली नसल्याचे अप्रत्यक्षपणे अॅड. कोल्हे यांनी सांगितलं. आता न्यायालयात काय घडलं ते जाणून घेऊयात. आरोपी Vishnu चाटेला अठरा डिसेंबरपासून पोलीस कोठडी देण्यात आली होती आणि सरकारी पक्ष अजूनही पोलीस कोठडी मागतोय. मग इतके दिवस पोलिसांनी काय केलं? आता पोलीस कोठडी कशासाठी हवी आहे? अकरा तारखेला खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला, त्याआधी नऊ तारखेला खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलीस कारण नसताना आरोपींची पोलीस कोठडी मागत आहेत, असा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन शेप यांनी केला. आरोपी Vishnu Chate यांनी न्यायालयाकडे अर्ज केल्याची माहिती आरोपीच्या वकिलांनी दिली. मात्र अर्जात नेमके काय नमूद केले होते याशिवाय आम्हाला माहिती नसल्याचे ते म्हणाले. माननीय न्यायालयाकडे स्वतः Vishnu Chate यांनी अर्ज केला होता. त्यानंतर आरोपीच्या वकिलांनी न्यायालयासमोर युक्तिवाद केला. Vishnu Chate हा खून प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी आहे. खंडणी आणि खून प्रकरणातील Vishnu Chate हा अतिशय महत्त्वाचा आरोपी असून त्याच्याच मोबाईलवरून valmik karad याने धमकी दिली होती असे सांगितले जाते. त्याचा फोन पोलिसांना अजूनही मिळाला नाही. अशा परिस्थितीत त्याला न्यायालयीन कोठडी मिळाल्याने आणि पर्यायाने त्याच्या जामिनीचा मार्ग मोकळा झाल्याने तसेच सरकारी वकिलांच्या अनुपस्थितीने अनेक शंका कुशंका उपस्थित होत आहेत.